त्याला त्या निलेशला फोटो काढू द्या आणि आम्ही ते पुढचं पुढे जाणार.
झाली इच्छा पूर्ण. नाही, पहिलंच मी का झालं होतं याच्यासाठी म्हटलं.
हा आदिवासी नेता.
याची याची ओळख सांगा.
हो ना.
अं, जनाभाऊ मरबट, कृषी उत्पन्न बाजार समिती. त्यांना लावा.
नाही मला नको लावलेलं नाही. मला ते ॲलर्जी झाली ना मध्ये. ते आता करतो ते हळूहळू.
ये पुढे या.
चला.
चला चला चला, दोन मिनिट घ्या, बसून सगळे बसून घ्या, फक्त आता हे करायचं, बसून घ्या, बसून घ्या. खुर्च्या ठेवायला लागलो तो.
अरे बसून नाही घ्या पहिले.
हा, हे घ्या ना करून.
मागे सरका.
ताट घ्या बाजूला.
आधी हार घालूया.
अरे.
नाही, नाही,
वाणी साहेब.
लावून घे.
ज्योतिबांची पूजा करते सरपंचाला घ्या, नाही ते कोणातरी समज काय ना.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा.
माझा नंबर अठ्ठ्याण्णव साठ वीस ऐंशी तेहतीस, अठ्ठ्याण्णव साठ वीस ऐंशी तेहतीस. आमदार साहेब, जर एक फोटो काढू भाजपच्या ऑफिसमध्ये आपण एकत्र. अच्छा,
सत्कार करते वेळी नंबर टाका, नंबर.
सॉरी, अठ्ठ्याण्णव साठ वीस ऐंशी तेहतीस.
ऐंशी तुम्हाला मी पी आर ओचा नंबर पाठवतो त्याला.
हो, माझं नाव सुरेश वाणी.
अजून एक. नाना बोला ना, सत्कार. बसा, खाली बसा सगळे. चला, पाठीमागे बसा.
शिवजन्मभूमीमध्ये शिवजन्मभूमीमध्ये ज्यांचं आगमन झाले ते राज्याचे आदिवासी मंत्री डॉक्टर अशोकजी उईके साहेब आज बोरसुपा या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने या जुन्नर तालुक्यामध्ये त्यांचं आगमन झाले. प्रथमतः जुन्नर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपण या शिवजन्मभूमीमध्ये.
आलात साहेब, जुन्नर तालुका सगळ्यात पासष्ट गावाचा ट्रायबल तालुका आहे, म्हणजे पेसाचा आहे.
ते सांग.
त्यामुळं अधिकचं लक्ष आपण तालुक्यावर द्याल. अनेक कामं आदिवासी समाजाची या ठिकाणी रखडलेली आहेत. मी अधिकचं काही बोलणार नाही, प्रत्येकजण निवेदन या ठिकाणी देणार आहे. नक्कीच आमची अपेक्षा आहे की आपल्या माध्यमातून ह्या जुन्नर तालुक्याला, ह्या शिवजन्मभूमीला झुकतं माप आणि चांगला निधी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपला साहेबांचा या ठिकाणी आपण सत्कार करूया, साहेबांनी त्याचा स्वीकार करावा.
शेला टाका ना पहिलं.
नाही तर हे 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 घ्या ना.
हां, इकडे या ना, शेला टाकले, तू शेला टाका गड्यात.
ए
हा, तर भाजपाचा.
हे घ्या, देवेंद्रजींची तुमच्याकडे आहे.
हा, अच्छा अच्छा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की.
ठीक आहे रे बेटा.
हे टाका ब- गाडीमध्ये.
हे घेते ना कुठे हो, आता ताई आपण चल आता जायचं बेटा.
सर, आपण भाजपच्या कार्यालयामध्ये आलात, कार्यकर्त्यांना काय सदिच्छा, शुभेच्छा?
कोणतं ते पूजा कोण माता?
वर्षू आहे, वर्षू आहे.
आमचं आदिवासी समाजाचं कुलदैवत वरसुबाई यांच्या दर्शन आणि पुरातन काळात असलेलं जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प घेऊन मातेचा आशीर्वाद घ्यायसाठी आलो. तत्पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये भेट दिली असता समस्त कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावर असलेला उत्साह आणि आनंद निश्चितच तो द्विगुणित आहे. त्यामुळे कार्यकर्त्याकडून माझ्या प्रती ज्या अपेक्षा केलेल्या आहे, सन्माननीय आमदार महोदय असो, आमच्या भगिनी असो, आमचे भारतीय जनता पार्टीचे जे अभूतपूर्व यश प्राप्त करणारे सर्व कार्यकर्ते, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि तुम्ही माझ्याकडून ज्या अपेक्षा करत आहे, जो सन्मान केला तो सन्मान आणि अपेक्षा सार्थक ठरेल अशा प्रकारचा.
सर, कुकडेश्वराच्या मंदिराच्या कळसाचा विषय गेले अनेक वर्ष बाकी आहे.
आता मला बघू द्या.
सर, तुमच्यासोबत दमदार आमदार आहेत, बाजूला आशाताई बुचके आहे. कुकडेश्वराच्या कारखान्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे, हिरडा कारखाना, सॉरी.
उजव्या हातावर आणि डाव्या हातावर दमदार लोक असल्यामुळे दमदार काम होतं.
भारतीय जनता पार्टीचा जय भवानी.
हा, नाही आता होते ना. ठीक आहे.
उशीर आहे.
हो आणि साहेब आम्ही येतोय.
जय श्रीराम.
चला आपण तिकडे येत नाही का?
सगळे
रमेश कुठे गेला हो?
कार्यकर्ते या पुढे, या कार्यकर्ते.
हो घ्या ए रमेश.
या ना, असे मागे सरका ना. काय रवी,
या सगळे या.
मागे सरका तुम्ही, मागे सरका.
थोडं मागे सरका. थोडं मागे
जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा,
विजय असो.
S D P O ठाणेदार.
तर काम करताना खूप चांगलं सहकार्य डीवायएसपीचं आपल्याला आहे. आपण आता अठरा महिने त्यांना सांभाळलं पाहिजे. मी देवेंद्रजींना दिलं.
एस डी पी ओ ना, आणि तुम्ही ठाणेदार.
हो सर.
Yes sir, P I charge आहे सध्या चालू.
काय नाव बघ?
वीरबस्ती.
चला
त्यांचं प्रोबेशनल पिरियड चालू आहे, शिकाऊ.
मग एम पी एस सी.
हां, डीवायएसपीच आहे sir.
हो, M P S C direct D Y S P आहे.
चला चला चला.
Madam, all the best.
Thank you ma'am.
अरे संदीप,
गेले नाही जायला पैसे.
हे
थांब ना देते.
एक एक मिनिट, एक
काच खाली घ्या बरं का.
काय तिकडे येणार नाही का?
हा, येणार ना गाडी पण.
हो, येणार ना साहेब,
आम्ही माननीय तालुका संघ चालकाचे.
येतो ना सर.
ये.
साहेब चला, मंत्री साहेब
पलीकडच्या मार्गाने जाणार. बोटाडी निवडणूक.
चला. चौधरी साहेबांचा विजय असो. कुठे गेले?